City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देवणी तहसील कार्यालयावरती शेतकरी संघटनेचा भव्य ट्रॅक्टर मोर्चा. मागण्यांसंदर्भात सर्व विभागाचे तेवीस ऑगस्टला बैठक. देवणी येथे शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागणी संदर्भात देवणी येथे शेतकरी संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर शुक्रवारी दिनांक सोळा ऑगस्ट रोजी शेतकरी संघटना व शेतकरी बांधवांच्या वतीने हनुमान मंदिर ते देवणी शहरामध्ये ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये बोरोळ व देवणी परिसरातील सर्व ट्रॅक्टर मालक, चालक व शेतकरी बैलगाडीसह सहभाग घेतला होता. मागील वर्षाच्या पीक विमा व इतर शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटना व शेतकरी बांधवांच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ही ट्रॅक्टर रॅली शुक्रवारी सकाळी अकरा वाजता हनुमान मंदिर देवणी येथून रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीत ट्रॅक्टरसह शेतकरी बांधव सहभागी झाले होते. यावेळी शेकडो शेतकरी व रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ट्रॅक्टर रॅली देवणीतील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. देवणी येथे बोरोळ चौक, मुख्य रस्ता, मुर्गी चौक, पंचायत समिती, तहसील कार्यालय येथे रवाना झाली. या दरम्यान देवणी निलंगा उदगीर मुख्य रस्त्याकडे जाणारी वाहतूक वाहतुकीसाठी कोणतीही अडचण न करता पोलीस प्रशासनाने बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तहसील कार्यालय येथे शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. City India news साठी उपसंपादक बाबूराव बोरळे, लातूर.